धोलवड ग्रामविकास ट्रस्टच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट कुलदीप नलावडे तर सचिवपदी योगेश नलावडे यांची निवड. जुन्नर तालुक्यातील आदर्श गाव असणाऱ्या धोलवड ग्रामविकास ट्रस्टची पंचवार्षिक अध्यक्षपदाची निवडणूक अटीतटीसह खेळीमेळीच्या वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत 18 सदस्यांपैकी अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कुलदीप नलावडे व बाळासाहेब मुंडे यांनी अर्ज दाखल केला. यात गुप्त मतदान पद्धतीने चिठ्ठीद्वारे झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये 18पैकी 10 मते अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट कुलदीप नलावडे यांना पडली तर बाळासाहेब मुंडे यांना 8 मते पडली. त्यामुळे बहुमताने अध्यक्षपदी ॲडव्होकेट कुलदीप शरद नलावडे यांची निवड झाल्याचे माजी अध्यक्ष अशोक मुंडे व सचिव दत्तात्रय भागवत यांनी जाहीर केले. तर यावेळी नवनियुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट कुलदीप नलावडे यांनी सचिवपदी सर्वानुमते योगेश ज्ञानेश्वर नलावडे यांची निवड जाहीर केली. या निमित्ताने उपस्थित पदाधिकारी व सदस्य यांच्या वतीने नवनियुक्त अध्यक्ष व सचिव यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच नवनियुक्त अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली निवड झालेल्या भाऊबंद मंडळी सभासदांची मीटिंग घेऊन पुढील पदाधिकारी निवड करण्याचे सर्वानुमते ठरले. या निमित्ताने धोलवड ग्रामविकास ट्रस्टचे अध्यक्ष अशोक मुंडे, सचिव दत्तात्रय भागवत यांसह नवनियुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट कुलदीप नलावडे, सचिव योगेश नलावडे यांसह गावातील भाऊबंद मंडळींतून ट्रस्टवर नियुक्त झालेले सदस्य राहुल नलावडे, अजित नलावडे, विनायक नलावडे, शिवाजी नलावडे, अजित नलावडे, प्रदीप नलावडे, प्रवीण नलावडे, सुनील नलावडे, बाळासाहेब मुंडे, सुभाष मुंडे, गणेश नलावडे, मच्छिंद्र दिघे, आशिष कालेकर, संदीप भोर, प्रज्वल भालेराव, अक्षय लवांडे यांसह ग्रामस्थ सतीश नलावडे, रमेश पाटील नलावडे, पत्रकार प्राध्यापक अशफाक पटेल, राजू लांडगे, अमोल नलावडे, सचिन मुंडे, संदीप मुंडे, प्रकाश नलावडे, विकास नलावडे, पंकज नलावडे, मंगेश नलावडे, अजय नलावडे, स्वप्नील लांडगे, संदीप लवांडे, सतीश लवांडे, गणेश दिघे, तेजस नलावडे, गावातील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
किंवा धार्मिक किंवा अन्य याचं कोणतंही ज्या घटनेच्या याच्यामध्ये नमूद केलेलं आहे त्या सर्व बाबींचं पालन करून गंगा बाबूची यमुनाबाई गंगाधर नलावडे तिला स्मरून सांगतो का जे करल ते प्रामाणिक आणि संस्थेच्या हितासाठी करल. 10 लोक नाराज झाले तरी चालतील, पण या गावच्या संस्थेचं कोणत्याच प्रकारे नुकसान होणार नाही ना, याची ग्वाही मी मात्र 100% नक्कीच या गावामध्ये एक चांगला आदर्श निर्माण होईल असं त्यांनी त्यांची कारकीर्द गाजवली असं मी म्हणतो. घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये किंवा गावामध्ये काम करत असताना मतभेद होतात, मनभेद होतात, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची तशी कोणतीही गोष्ट इथे त्यांच्या याच्यात म्हणजे जाणून दिली नाही किंवा त्यांच्या कामकाजातले काही समजा आमच्यासारखे कुणी असतील त्यांच्याविषयी तुम्हाला नकारात्मक अनुभव तेही त्यांनी पुढे आपल्याला जाणून दिले नाही. तुमचे आभार. भविष्यात सुद्धा तुम्ही जशी सेवा यांच्या सोबत केली, गाडीची केली असेल, येण्याची केली असेल किंवा चहा पाणी नाश्त्याची केली असेल, निसंकोचपणे आमच्यासोबत करशाल. आम्ही पण करू, तुम्हाला आम्ही सोबत नेऊ, तुम्ही आमच्यासोबत राहावं अशी आमची इच्छा आहे. पद हे निमित्त आहे. आज जे पद सोडताना राजा महाराजांना सुद्धा चुकलं नाही का ते सुटत नाही, पण तुम्ही तातडीने ते म्हणजे 30व्या दिवशी सोडता येऊ शकत होतं, ते त्यांनी मोठे मन दाखवून सांगितलं की मला आजही द्यायचे, उद्याही द्यायचे, तुम्ही तुमच्या याच्यामध्ये हे करा. इतकं मोठं मन दाखवून जे आतापर्यंत तुम्ही संस्थेच्या विकासासाठी योगदान दिलं, हेच योगदान भविष्यामध्ये तुम्ही सगळ्यांच्या सोबत राहशाल आणि आमच्या सोबत म्हणजे आमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या सोबत तुम्ही एक दिलाने काम करशाल. आमचं काही चुकत असाल तर तुम्ही आमच्यापेक्षा या कामाचे अनुभवी ज्येष्ठ आहात, तर त्या ज्येष्ठत्वाच्या नात्याने तुम्ही नक्की सर्वच जण गावातले प्रत्येक ग्रामस्थ, प्रत्येक नागरिक आमच्या हक्काने आमचे कान धरू शकता.
तुमचा अनुभव आम्हाला.
इतकी वेळ आम्ही 18 जणांच्या वतीने तुम्हाला देतो. धन्यवाद.